डोळे झाकून लाईफ इन्शुरन्स प्लॅनमध्ये कधीही इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे की लाईफ इन्शुरन्स कंपन्या या प्लॅन ज्या आहेत ह्या स्वतः प्लॅन बनवतात आणि आपल्यासमोर आणून सादर करतात. थोडक्यात त्या एक प्लॅन बनवतात, त्याला काहीतरी नाव देतात, सुपर मॅक्स किंवा असे वेगवेगळे नावं देतात आणि आपल्यासमोर आणून त्याला दाखवतात की हे बघा, हा असा असा प्लॅन आहे, हा याच्या पद्धतीनं आहे, हा त्याच्या पद्धतीनं आहे, याच्यात इथं एवढे भरायचे तेवढे मिळतात. आणि मग आपल्याला आपण त्याच्यावर एक डोळे झाकतो आणि इन्व्हेस्टमेंट करतो. तर या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे की आपण डोळे झाकून त्याच्यात इन्व्हेस्टमेंट का करू नये. थोडक्यात आपण डोळे उघडे ठेवून आपण ती पॉलिसी डॉक्युमेंट वाचून आपण सगळा व्यवस्थित अभ्यास केल्यानंतरच इन्व्हेस्टमेंट करावी, हा या व्हिडिओचा उद्देश आहे. तर बघा, आपण प्रत्येकाला कुठेतरी लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज दिसतात, ऑनलाईन दिसतात, बऱ्याचशा प्लॅटफॉर्म्स आहेत, बरेचसे ॲडवायझर आहेत किंवा बरेचसे जण आपल्या संपर्कात असतात की ही पॉलिसी घे, याची पॉलिसी घे, हे चांगली आहे, ही याच्यात आता नवीन आलेली आहे. आणि मग आपल्याला कुठेतरी याच्यातून आपल्याला अडकण्याचा एक थोडक्यात अडकू शकतो आपण. तर बघा, काय गोष्टी चेक करणं गरजेचं आहे जेव्हा तुम्हाला लाईफ इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. सगळ्यात सुरुवातीची महत्त्वाची गोष्ट हीच आहे की लाईफ इन्शुरन्स हा तुमचा इन्व्हेस्टमेंट पार्ट नाही आहे. लाईफ इन्शुरन्स हा तुमचा इन्शुरन्ससाठी तुम्ही घेतलेली पॉलिसी असायला पाहिजे. तुमचं उद्दिष्ट सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. जर तुमचं उद्दिष्ट इन्व्हेस्टमेंट असेल तर हे तुमच्यासाठी म्हणजे लाईफ इन्शुरन्स हे सुटेबल नाही. जर तुमचं उद्दिष्ट फक्त इन्शुरन्स घेण्यासाठी असेल तर that is okay. तर महत्त्वाची गोष्ट अशी असते की बऱ्याचशा पॉलिसीज ह्या डिझाईन केलेल्या असतात. कंपन्या स्वतः बसून प्लॅन व्यवस्थित बनवतात, म्हणजेच थोडक्यात कशा पद्धतीनं आपल्याला फायदा होईल, कोणाला तर कंपनीला, कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंटमध्ये त्या कंपनीचा बेनिफिट राहील, फ्युचरचे इंटरेस्ट रेट कसे राहतील, त्या पद्धतीनं मग त्या पॉलिसीचा इंटरेस्ट रेट ठरवला जातो. महागाईचा इंटरेस्ट रेट, महागाईचा जर आपण महागाई दर बघितला तर 5-6% आहे. आणि या पॉलिसीचं जेव्हा तुम्ही रिटर्न चेक करणार तेव्हा तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की याच्यात इंटरेस्ट रेट किती मिळतो. तर सुरुवात आपण इथं महत्त्वाची एक गोष्ट चेक करण्याची आहे, ती म्हणजे आपल्याला याच्यात दोन गोष्टी सांगितल्या जातात. एक म्हणजे तुम्हाला एवढे पैसे भरायचे आहेत आणि तुम्हाला एवढ्या दिवस भरायचे आहेत, थोडक्यात 15 वर्षे भरायचे आहेत, 20 वर्षे भरायचे आहेत आणि मग तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहेत, बरोबर. तर तुम्हाला इथं ही गोष्ट एक फार प्रामुख्याने चेक करणं गरजेचं आहे, ती प्रत्येकजण करत नाही. ती म्हणजे यस, मी एवढे पैसे भरतो आहे, एवढ्या दिवसासाठी भरतो आहे आणि मला एवढे मिळत आहेत, तर मग मला इथं इंटरेस्ट रेट किती मिळतो आहे हा व्हॅल्यू तुम्हाला तिथं म्हणजे कळणं गरजेचं आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की ते इंटरेस्ट रेट किती असतात मोस्टली. आणि मग काय करतात कंपन्या, बऱ्याचशा वेळेस नवीन नवीन प्लॅन घेऊन येतात, प्लॅनचा जो इंटरेस्ट रेट्स वगैरे आहेत हे तेच असतात, फक्त त्याचं नाव बदललं जातं. म्हणजे थोडक्यात जीवन आयुष्य किंवा जीवन आनंद किंवा जीवन असे वेगवेगळे प्लॅन्स आहेत किंवा लाईफ सेक्युरिटी किंवा लाईफ तुमचं एकदम अशी नावं देतात की जे तुम्हाला वाटतं की हे म्हणजे आपले लाईफ आहे. तर हे असं नसतं, कारण हे तुमचं एक दोन गोष्टी असतात त्याच्यात तुम्ही ॲज अन इन्व्हेस्टर महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्याला मिळणारा इंटरेस्ट रेट. ती पॉलिसी ही आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणून सुटेबल आहे का ती पॉलिसी आपल्याला इन्शुरन्स म्हणून सुटेबल आहे. जर ती तुमचं उद्दिष्ट इन्व्हेस्टमेंटचं असेल आणि ती पॉलिसी जर इन्शुरन्स म्हणून सुटेबल असं घेतली तर तुमचं उद्दिष्ट साध्य नाही होणार. आणि म्हणून काय होतं, कंपन्या नवीन नवीन प्लॅन्स घेऊन येतात, जे मार्केटमध्ये ट्रेंडिंग म्हणजे आहे गोष्टी त्या घेऊन येतात. थोडक्यात आता सध्या मार्केटमध्ये म्युच्युअल फंड किंवा SIP हे ट्रेंडिंग आहे. तर मग या इन्शुरन्स कंपन्या पण काय करतात की इन्शुरन्सची पण SIP आहे असं म्हणतात, तुम्हाला मंथली इन्व्हेस्टमेंट करा. थोडक्यात त्याला आता SIPचं फुल फॉर्म किंवा SIPचं SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहे. परंतु ह्या इन्शुरन्स कंपन्या काय करतात, तर SIP यालाच वेगळ्या पद्धतीने इन्शुरन्सला देतात की SIP systematic insurance plan. बघा, साधी गोष्ट आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन आणि सिस्टमॅटिक इन्शुरन्स प्लॅन म्हणजे ट्रेंडिंगमध्ये चाललं आहे तुमच्या SIP किंवा इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये, मग आपलं पण त्याच्यामध्ये कसं काय त्या गंगेत आपलं घोडं पण न्हावून न्यावा आणि इन्शुरन्स म्हणून आपण इन्शुरन्स हा SIP म्हणून विकल्या जावा, हा त्याच्या मागचा उद्दिष्ट असू शकतं. तर हे सुद्धा लक्षात तुम्हाला येणं गरजेचं आहे की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान हा म्युच्युअल फंडचा आहे, सिस्टमॅटिक इन्शुरन्स प्लान हा इन्शुरन्स कंपन्यांनी म्युच्युअल फंडचा बघून तो म्हणजे नाव त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्याला सिस्टमॅटिक इन्शुरन्स प्लान म्हणतात. तर इन्शुरन्समध्ये तुम्हाला बरेचसे लॉक असतात. एक म्हणजे तुम्हाला इन्शुरन्स हे किती दिवसासाठी तुम्हाला पैसे काढता येणार नाहीत हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. किती टाईमचा तो पिरियडचा तुमचा लॉक आहे त्या इन्व्हेस्टमेंटला हे कळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला पैसे काढायचे आहेत त्यावेळेस त्या इन्शुरन्स प्लानचे किती तुमचं सरेंडर व्हॅल्यू आहे हे सुद्धा काढणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला पैसे बंद करायचे आहेत किंवा तुम्ही भरणं होणार नाही त्या केसमध्ये त्याचे काय टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. म्हणजे जेवढा तुम्ही जास्त तुमचं डॉक्युमेंट वाचायला वेळ देताल, जेवढं तुम्ही जास्त त्या इन्शुरन्स प्लानला डीपमध्ये वाचण्याचा प्रयत्न करताल, तेवढं तुम्हाला त्याच्यातनं बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतील की ते इन्व्हेस्टमेंट तुम्हाला तिथं करण्याची गरज आहे किंवा ती इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी सुटेबल आहे किंवा नाही आहे. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला थोडंसं इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि याच्याबद्दल थोडीशी माहिती मिळावी. आपल्याला जे काही आपण चुकीच्या इन्शुरन्स पॉलिसीज घेतो किंवा आपल्याला चुकीच्या इन्शुरन्स पॉलिसी आपल्या गळ्यात घातल्या जातात, तर याच्यापासून आपल्याला थोडक्यात आपण त्याच्यापासून आपल्याला बचाव व्हावा किंवा त्याच्यापासून आपल्याला थोडंसं आपण आपलं जे काही इन्व्हेस्टमेंट आहे दूर ठेवावी किंवा आपण त्याच्यामध्ये साक्षर व्हावं हाच होता. Thank you.